नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्याची एक मैत्रीण आहे, ती घरी आलेली आहे आणि मग तिला भेटतच नंदिनी म्हणते, हाय जीविका. तेव्हा ती सांगते की नाही, अनिशा. आणि मग ती डायरेक्टली जीवाशीच बोलायला सुरुवात करते. येताना बुके घेऊन आलेलं असते आणि म्हणते की काय जीवा, कसं रे? आणि खरंच आणि त्यांना पण कॉंग्रॅच्युलेशन करते आणि म्हणते तुझ्यासाठी नाही आणलेला हा बुके, हा बुके तर मी काव्यासाठी आणलेला आहे. सगळेजण पाहतच असतात ही काव्याची मैत्रीण जीवाला कशी ओळखते हा प्रश्न मात्र सर्वांना पडलेला असतो आणि जीवाला पण प्रश्न पडलेला असतो की आता ही तर बोलतच सुटलेली आहे, आता करायचं काय? तेव्हा ती म्हणत असते, तुला माहिती आहे ना काव्याला किती फुलं आवडतात ते, खरंच काव्याला बोलव ना, कुठे ती, लग्नानंतर काव्या कशी दिसते ना ते मला पाहायचं आहे. जेव्हा ही मुलगी हे सगळं बोलत असते तेव्हा मात्र जीवाला टेन्शन आलेलं असतं, त्याला कळत नसतं की आता करायचं काय, कारण ही तर बोलतच सुटलेली असते आणि इकडे सगळेजण पाहत असतात. त्याचबरोबर नंदिनीलाही धक्का बसलेला आहे, म्हणजे अनिशा आता आलेली आहे आणि अनिशाकडून जीवा आणि काव्या यांच्या नात्याबद्दल घरातील सर्वांना आणि त्याचबरोबर नंदिनीला समजणार आहे. तर हे सगळं कशा पद्धतीनं होणार आहे ते आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी आणि त्याचबरोबर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, तुमचा लाईक हा आमच्यासाठी खूपच लाख मोलाचा आहे. तर आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. इकडे मानिनी सकाळी आता किचनमध्ये आलेली असते, पाहते तर काय नंदिनी ही किचनमध्ये ऑलरेडी तिच्या आधी पोहोचलेली असते. मानिनी म्हणते, खरंच मला ना आता खूप भारी वाटत असतं, कारण मी येण्याआधी तू इथे किचनमध्ये आलेली असते आणि कामाला सुरुवातही केलेली असते. म्हणजे ही गोष्ट खरंच खूप भारी आहे की आपल्या आधी कोणीतरी किचनमध्ये येते, सकाळी उठायचं नाही आहे, किचनमध्ये जायचं नाही आहे, ह्या गोष्टी मला खरंच खूप भारी वाटायला लागलेत. हां, बॉस असणं वेगळंच असतं, पण मी काही बॉसगिरी करणारी सासू नाही आहे असं ती स्पष्टपणे इकडे सांगत असते. त्यासोबतच तिचं असं म्हणणं असतं की काहीही झालं तरीही आत्ता खरंच खूपच भारी वाटत असतं आणि नंदिनी खरंच मी नशिबान आहे. आणि मला आणखी एक विचारायचं आहे की तुलाच घरामध्ये सगळ्यात लवकर उठायची सवय आहे ना? तेव्हा नंदिनी म्हणते, माझ्या लक्षात येते तुम्ही काव्याच्या बाबतीत बोलत आहात, पण काव्याला ना रात्रभर जागून अभ्यास करायची सवय आहे, तिला IAS व्हायचं आहे ना, तिचं IAS होण्याचं स्वप्न आहे आणि त्यामुळं तिनं त्या गोष्टी खूप छान पद्धतीनं करत असते. परंतु आता ज्या गोष्टी घडत आहेत या सगळ्यातून बाहेर पडणं काव्यालाही थोडंसं त्रासदायक होत आहे. बाकी मी आणि आई आम्ही दोघीजणी सकाळी लवकर उठून सगळ्या तयारीला सुरुवात करायचो हे बोलत असते. तेव्हा मानिनी म्हणते, हो बरोबर आहे. तेव्हा दोघींचं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा नंदिनी म्हणते की आपण आज नाश्त्याला थालपीठं बनवूया का? तेव्हा मानिनी म्हणते की हो चालेल, पण आणखी एक गोष्ट, मीच थालपीठं बनवते, कारण मीच बनवलेली थालपीठं सगळ्यांना आवडतात. कसं बाकीचे सगळे खातील, पण जीवाची जी टेस्टिंग बड्स आहेत त्या खूपच जबरदस्त आहेत, त्याला लगेच कळतं की ते थालपीठ मी बनवलेलं नाही. हे सगळं बोलणं चालू असतं. तेव्हा नंदिनी म्हणते, एकदा मी बनवून बघते ना. तेव्हा मानिनी म्हणत असते, अगं तुला काय सांगू, एकदा ना घरी मटण आणलेलं होतं, पाहुणे येणार होते आणि ते मटण आदल्या दिवशी आणलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी मला थोडंसं असं वाटलं की ते मटण जे आहे त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झालेला आहे, त्याचा थोडासा वेगळा वास येत आहे, ते खराब झालेलं आहे.
पण आयत्या वेळी मी काय करणार ना, म्हणून मग मी असं केलं की ते जे मटण आहे ते ठेवून दिलं आणि मी बाहेरून मटण रस्सा ऑर्डर केला. सगळ्यांनी तो खाल्ला, आवडीनं खाल्ला, पण जीवा जो एकटा आहे तो मात्र म्हणत होता की नाही, हे जे मटण आहे त्याने संध्याकाळी आलं मला सांगितलं की आई मटण रस्सा तू नव्हता बनवला, बाहेरून ऑर्डर केलता. तेव्हा मी जीवाला म्हणलं की अरे ते आपल्या दोघांमधलं सिक्रेट आहे, ते कोणाला सांगू नकोस. असं सगळं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा नंदिनी म्हणते एकदा मी ट्राय करते, बघूया तरी आवडते का सगळ्यांना ते. आणि नंदिनीने आता जबाबदारी घेतलेली असते. इकडे मिथुन म्हणत असतो आपलं नशीब कितीही फाटकं असलं तरीही आपल्या नशिबाच्या बाबतीत काही गोष्टी आपल्याला ठरवाव्याच लागत असतात. कितीही फाटक्या नशिबाचा मी असलो तरीही नशीब मात्र रोज वाचलंच पाहिजे, राशी भविष्य वाचलंच पाहिजे. मला एक कळत नाहीये हिची रास कोणती आहे तिचंच ऐकूया आधी. एवढी माझ्या राशीला लागलेली आहे पण मात्र तिची रास मला माहिती नाहीये. हे सगळं मिथुनचं बोलणं चाललेलं असतं आणि तेवढ्यातच तिथं येते ती म्हणजे मंजू. आणि मग तो म्हणतो की बरोबर आहे. आणि त्याने वाचलेलं असतं तिचं भविष्य, तिच्या पोटात आज गडबड आहे आणि मंजूचं पोट खरंच बिघडलेलं असतं, तिच्या पोटामध्ये गडबड झालेली असते, मंजू आलेली असते. आणि मग मात्र मिथुन म्हणत असतो काय चाललंय तुझं हे. तेव्हा ती म्हणत असते अहो माझं पोट खूप दुखतंय. आणि मिथुनला खरंच कळून चुकतं की बापरे, मी जे राशी भविष्य वाचलेलं होतं त्याच पद्धतीनं घडलेलं आहे हे सगळं, असं मिथुनच्या लक्षात आलेलं असतं. आणि मिथुन मात्र म्हणत असतो की हे सगळं काय आहे, म्हणजे काही झालं तरी मी काहीतरी बोललो होतो, अशा पद्धतीनं गोष्टी व्हायला पाहिजेत असं माझ्या डोक्यात चाललेलं होतं, परंतु इथं तर तसंच झालेलं आहे सगळं. आणि त्याचबरोबर मिथुन म्हणत असतो की आता काय हे, बरं चल 10 वाजलेत, आपल्याला नाश्त्यासाठी गेलं पाहिजे, सगळेजण खाली वाट बघत असतील. तेव्हा मात्र इकडे बोलत असते ती म्हणजे मंजू. मंजू म्हणत असते की अजिबात नाही, मी तुम्हाला जाऊच देणार नाही, तुम्ही मला सोडून जायचंच नाही. तेव्हा मिथुन म्हणत असतो हे मात्र भारी आहे, तिथे पाणीपुरीच्या 4-4 प्लेट सरकवत होती तेव्हा नाही विचार आला आणि हावऱ्यासारखं खात होती. आणि कसं माहिती आहे का, माणसाचं जर पोटात गडबड असेल, मन गडबडत असेल तर त्याचं पोट हे गडबडतच असतं आणि तुझं तसंच झालेलं आहे, त्यामुळं आता तुझा प्रॉब्लेम आहे तो तुला सॉल्व्ह करायचा आहे असं मिथुन मंजूला सांगत असतो. मंजू मात्र ऐकायलाच तयार नसते. मंजू म्हणत असते की तुम्हीही खाली जायचं नाही, तुम्हीही जेवायला जायचं नाही. तेव्हा मात्र मिथुनचं असं म्हणणं असतं की अगं असं काय करतेस तू, तुझ्या लक्षात येत नाही आहे का, कारण काहीही झालं तरीही पोट तुझं गडबडलेलं आहे तर मी कसं खाणं बंद करणार आहे, तुझं पोट आणि माझं पोट वेगळं वेगळं आहे की नाही, इथे मी भुकेने मरायला लागलेलो आहे. आणि मिथुन इकडे म्हणत असतो काय आहे, मी आज हिचं राशी भविष्य का पाहिलं असेल, का हे सगळं केलं मी, असं म्हणत मिथुन स्वतःलाच दोष देऊ लागलेला असतो. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं मंजूने मिथुनला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की आज ब्रेकफास्टसाठी जायचं नाही. इकडे आता नंदिनीने ब्रेकफास्ट तयार केलेला असतो. रम्या जी आहे ती थाटात बसलेली असते, म्हणजे आयतं खायला येऊन बसलेली असते. तिच्या डोक्यात येत नाही की आपण काम केलं पाहिजे, कारण एवढी मोठी झालेली आहे. पण नंदिनीने किचन सांभाळायचं, त्यांनी त्यानंतर तिनेच येऊन सगळ्यांना वाढायचं, ही गोष्ट काही प्रेक्षकांनो मला तर काही पटत नाही.
नंदिनी घरची सून आहे, ती काम करते म्हणून सगळ्या जबाबदाऱ्या तिनंच घेतल्या पाहिजेत का? ही रम्या, ही वसू, ही मंजू हे सगळेजण इथे येऊन ताटावर बसलेले असतात. त्यांना जराही वाटत नसतं की आपण काहीतरी मदत केली पाहिजे. आता नंदिनी सगळ्यांना वाढत असते. मग ती विक्रमच्या ताटामध्ये थालपीठ वाढते. तेव्हा विक्रम म्हणत असतो की खरंच आज इकडे थालपीठ जे आहे ते खरंच खूपच छान झालेले आहेत. आज भाजणीचं खमंग थालपीठ खायला मिळणार आहे. या गोष्टीचा आनंद विक्रमला झालेला असतो. पण त्याच वेळेस इकडे बोलत असते ती म्हणजे वसुंधरा. वसुंधरा म्हणत असते की काहीही झालं तरीही हे थालपीठ तूच बनवलेले आहेत ना, हे सगळं बोलणं चाललेलं असतं. आणि वसुंधरा म्हणत असते की माहिती आहे ना तुला मानिनी, तू बनवलेले थालपीठ जीवाला लागतात, बाकी सगळ्यांनी कुणी कसेही थालपीठ खाल्ले तरीही जीवाच्या बाबतीत मात्र आपल्याला काळजी घ्यावीच लागत आहे, कारण जर हे थालपीठ जीवाने नाही खाल्ले तर अवघड होणार आहे. तुला आठवतंय ना मागच्या वेळेस काय झालं होतं ते, मंजूने थालपीठ बनवले होते पण जीवाने ते थालपीठ खायला नकार दिलेला होता, कारण त्याने लगेच ओळखलेलं होतं. कारण तो म्हणत असतो ना की माझ्या आईच्या हातचं जे थालपीठ आहे तसं जर थालपीठ बनवायचं असेल तर त्यासाठी एक वर्ष आधी प्रॅक्टिस केली पाहिजे. हे सगळं बोलणं चाललेलं असतं. आणि हे सगळं ती म्हणत असते, मी नंदिनीला सांगितलं नसेल का हे सगळं, मी नंदिनीला सगळं सांगितलेलं आहे. हे सगळं बोलणं चालू झालेलं असतं. आणि त्यासोबतच इकडे पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा नंदिनी शांतपणे तिथं असते. आणि मग रम्या पण बोलून जाते. रम्या म्हणते, पण आई तुला हे माहिती आहे ना मागच्या वेळेस काय झालेलं, तू जेव्हा इकडे शिरा बनवला होता तेव्हा पण जीवाने तेच सांगितलेलं होतं. आणि मग स्वतःच आता इथे ती तोंडावर पाडत असते ती म्हणजे वसुंधराला. आता वसुंधराला कळायचं बंद झालेलं असतं हे सगळं काय आहे, म्हणजे आपण जे बोलत आहोत त्याहीपेक्षा वेगळ्या गोष्टी घडत आहेत, हे सगळं चाललेलं असतं. आणि त्यासोबतच रम्याने स्वतःहूनच आता वसुंधराची लायकी काढलेली असते आणि तिला सांगितलेलं असतं की तू पण स्वतःला काही खूप मोठी समजायची गरज नाही आहे, कारण तुझ्याही बाबतीत जीवाने तेच केलेलं होतं. आणि मग इकडे सगळेजण खुश झालेले असतात. आजचा मेनू खरंच जीवाच्या आवडीचा आहे, शिरा आणि थालपीठ हे सगळं जे आहे ते जीवाला खूपच आवडतं असं सगळ्यांचं म्हणणं असतं. आता त्यासोबतच जीवा पण आता ब्रेकफास्टसाठी आलेला असतो. मानिनीनं सगळ्यांना सांगितलेलं असतं की आजचा जो ब्रेकफास्ट आहे तो कोणी केला आहे त्याला सांगायचं नाही. आणि मग जीवा सगळेजण बसलेले आहेत, जीवाही आलेला आहे आणि सगळेजण आता ब्रेकफास्टला सुरुवात करत असतात. जीवा आल्याला म्हणतो की खरंच खमंग थालपीठ आणि आईच्या हातचं थालपीठ म्हणजे बास, तोडच नाही आहे त्याला, असं म्हणत जीवाने थालपीठ खायला सुरुवात केलेली असते. सगळेजण त्याचे एक्सप्रेशन पाहणार असतात आणि सगळ्यांना कळत असतं की नक्की आता जीवा काय म्हणणार आहे, जीवाच्या डोक्यात काय आहे हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. सगळेजण कान लावून तिथं असतात. आता जीवाचे एक्सप्रेशन काय असतील, जीवा नक्की काय बोलणार आहे हे चाललेलं असतं. परंतु जीवा मात्र ते थालपीठ खातो आणि त्या गोष्टीचा आस्वाद घेत असतो तो, त्याला खूप छान वाटत असतं. फायनली जीवाने सांगितलेलं असतं की अप्रतिम झालेली आहे थालपीठ, कारण काहीही झालं तरीही हे जे थालपीठ आहे ते माझ्या आईने बनवलेले आहे आणि जर माझ्या आईच्या हातचं थालपीठ खायचं असेल किंवा शिकायचं असेल तिच्याकडून तर वर्षभर तरी ट्रेनिंग घेतलं पाहिजे. सगळेजण पाहत असतात. काव्यालाही काहीच माहीत नसतं की नक्की काय घडलेलं आहे. काव्या पण रागाने पाहत असते.
परंतु इकडे जीवा मात्र सगळ्यांच्या समोर आता कौतुक करत असतो. तो स्पष्टपणे सांगत असतो की हे जे थालपीठ आहे ते एकच नंबर झालेले आहेत. परंतु इकडे जेव्हा हे सगळेजण ऐकत असतात तेव्हा मात्र सगळेजण जीवाला नंतर सांगतात की तुझे हे थालपीठाचं कौतुक करत आहे ना, हे जे थालपीठ आहे हे थालपीठ आत्ता मानिनी म्हणते की मी नाही बनवलेलं, तर काव्याने इकडे नंदिनीने बनवलेलं आहे. आणि मग तेव्हा जीवाला धक्का बसतो. इथे आता नंदिनीला पण आपल्या नवऱ्याच्या आवडीनिवडी काय आहे, त्याला कशा पद्धतीचं आवडतं हे सगळं जाणून घ्यायचं आहे, कारण नंदिनीने या सगळ्या नात्यांचा स्वीकार केलेला आहे आणि तिने आपल्या संसाराला सुरुवातही केलेली आहे. त्याचबरोबर जीवासोबतच्याही नात्याचा तिने नीट विचार केलेला आहे आणि या सर्व गोष्टी बोलल्या जात असतात. इकडे मात्र पाहायला मिळतं की मानिनी म्हणते की खरंच अप्रतिम झालेलं आहे. तोपर्यंत इकडं पार्थ सांगतो की आजचा शिरा ना खरंच आई तुझ्या आजच्या शिऱ्याची तोड कशालाच नाही, शिरा बनवावा तर फक्त तूच बनवावा असं म्हणत पार्थही आता इकडे मानिनीचं कौतुक करत असतो. पण सगळेजण सांगतात की हा शिरा पण नंदिनीनेच बनवलेला आहे आणि नंदिनीच्या शिऱ्याचं कौतुक केलं जातं, कारण तिने खूपच छान असा अप्रतिम शिरा बनवलेला असतो आणि सगळेजण तिथं असतात. आणि तेव्हा मात्र रम्या पाहतच राहते. इकडे जीवा कौतुक करत आहे, त्याचबरोबर जीवा हेही बोलत असतो तेव्हा रम्या इकडे वसुंधराचं तोंड मात्र म्हणत असतं की मला कळतच नाहीये की खरंच एवढं छान झालंय का हे सगळं, नाही तुम्ही सगळेजण एवढं कौतुक करत आहात. तेव्हा काव्या मात्र बोलायची थांबत नाही. काव्या म्हणत असते की काहीही झालं तरी कसं आहे माहिती आहे का आत्याबाई, तुम्ही एकदा खाऊन बघा हो, म्हणजे तुम्ही जर खाल्लं ना तर तुम्हाला क्लिअर होईल, अन्यथा तुमच्या लक्षात नाही येणार ना. अका तुम्हाला हे जे कॉर्नफ्लेक्स आहेत ते देऊ का मी खायला, असं ती बोलत असते. तेव्हा नंदिनी तिथं उभी असते आणि नंदिनी मात्र सगळ्यांकडे पाहत असते. नंदिनीला प्रश्न पडलेला असतो की काहीही झालं तरीही या सगळ्यांना मी केलेला ब्रेकफास्ट आवडलेला आहे ना, मग झालं, असं नंदिनीचं चाललेलं असतं. पण वसुंधरा मात्र ऐकायलाच तयार नसते. वसुंधराला मात्र राग आलेला असतो. तिला काही करून या डायनिंग टेबलवरती भांडणं झाली पाहिजे, चिडचिड झाली पाहिजे एवढंच वाटत असतं आणि वसुंधरा त्याच गोष्टीचे प्रयत्न करत असते. काहीही झालं तरीही तिला असं वाटत असतं की हे जे आहे ते एवढं शांत असे व्हायलाच नको आहे. आणि मग ती म्हणत असते की वाढ बाई एकदाचं थालपीठ मला. आणि मग नंदिनी तिला थालपीठ वाढायला जाते. रम्या मात्र पाहत असते. या दोघींनी ठरवलेलंच असतं की काही झालं तरी एकीनं गोड बोलायचं आणि एकीनं चामडी सोलायची, टोमणे मारत बसायचे. म्हणजे कसं आहे, आयतं खायला मिळतंय पण ह्यांच्या अंगातली मस्ती काय जात नसते. काही झालं तरी टोमणे मारायचे, घरामध्ये वाद उकरून काढायचे, एवढंच चाललेलं असतं. आणि नंदिनी आहे ती आता वसुंधराला तिथे थालपीठ वाढायला गेलेली असते आणि तेव्हा मात्र वसुंधराला ती वाढत असते तेव्हा तिच्या बोटातली अंगठी पाहून ती म्हणू लागते की कसं आहे माहिती आहे का नंदिनी, मला तुझं एक कळतच नाही आहे, तू अजूनही पार्थने या साखरपुड्याला घातलेली अंगठी तशीच ठेवलीस का?
म्हणजे कळतच नाही आहे की हे सगळं काय आहे ते. कारण काहीही झालं तरीही पार्थने साखरपुड्याला घातलेली अंगठी अजूनही तशीच बोटात आहे असं बोलून ती तिच्या तिला म्हणते की काढ बाई एकदाची ही अंगठी. कसं एकीकडे तू म्हणते की जीवाने घातलेलं मंगळसूत्र मी काढणार नाही आणि दुसरीकडे ही अंगठी पण बोटात घालून मिरवते, म्हणजे कसं आहे माहिती आहे का, सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या पाहिजेत असं म्हणत ती बोलत असते. तेव्हा मात्र सगळेजण पाहत असतात, सगळ्यांनाच धक्का बसलेला असतो की हे सगळं काय घडतंय आणि ही वसुंधरा बोलतच असते. तेव्हा नंदिनीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. नंदिनी पार्थकडे पाहत असते आणि त्याचबरोबर काव्या सगळेजण तिथे असतात. नंदिनी बोटातली अंगठी काढण्याचा प्रयत्न करत असते, कारण वसुंधराने तिच्या मागे तिथे सुरूच केलेलं असतं की आत्ताच्या आत्ता ती अंगठी काढ, आत्ताच्या आत्ता काढ, हे सगळं तिचं चाललेलं असतं. आणि तेव्हा मात्र आता ती अंगठी काढण्यासाठी सांगितलं जातं आणि त्यासोबतच तिच्या बोटातून ती अंगठी निघत नाही तर तिथे धावत जाते ती म्हणजे रम्या. रम्याला काही करून व इकडे जी नंदिनीच्या बोटातली पार्थची अंगठी आहे ती काढायची आहे. त्यासाठी तर एवढा तमाशा तिने केलेला असतो, स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केलेला असतो, एवढं सगळं कारस्थान केलेलं असतं. आणि आज त्याच गोष्टीमुळं आता ती विचार करत असते की काहीही झालं तरीही आत्ता मला एकच माहिती आहे की ही अंगठी हिच्या हातातून आपण ओढून काढूया असं म्हणत रम्या ती अंगठी ओढून काढत असते. आणि त्यासोबतच आपल्याला पाहायला मिळतं की इकडे ती अंगठी जेव्हा हातातून काढली जात असते तेव्हा नंदिनीला मात्र खूपच त्रास होत असतो आणि मग रम्या ती अंगठी ओढून काढते तेव्हा पार्थचाही राग अनावर झालेला असतो. पार्थही भयानक असा चिडलेला असतो. पार्थलाही माहिती असतं की हे सगळं काय चाललेलं आहे, हे सगळं कशा पद्धतीनं घडत आहे, कारण अशा पद्धतीनं नाही वागलं पाहिजे. तेवढ्यावरती थांबत नाही. नंदिनीच्या बोटातून अंगठी काढली की मग तिचा मोर्चा वळतो वसूचा तो पार्थकडे. ती पार्थलाही म्हणू लागते की पार्थ, तुझ्याही बोटातली अंगठी काढ बरं, सगळं कसं स्पष्ट झालं पाहिजे, सगळ्या गोष्टी कशा क्लिअर झाल्या पाहिजेत, म्हणजे कसं आहे तुमच्या चौघांचं जे आयुष्य आहे ते व्यवस्थितपणे सुरू होईल ना, आणि मग तुम्ही त्या बंधनातून रिकामे व्हाल, असं सगळं बोलणं सुरू झालेलं असतं. पार्थ पण पाहत असतो. पार्थही त्याच्या बोटातली अंगठी काढण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु जे घडत असतं ते इतकं भयानक असतं की त्यालाही तेवढाच त्रास होत असतो जेवढा त्रास इथे नंदिनीला झालेला होता. या सर्व गोष्टी जेव्हा घडत असतात तेव्हा मात्र इकडे काव्याला खूप वाईट वाटलेलं असतं, कारण नंदिनीच्या बाबतीत हे सगळं केलेलं असतं आणि नंदिनीच्या बाबतीत हे सगळं चुकीचं घडत असतं. यामुळं इकडे पार्थला त्याचबरोबर काव्याला, नंदिनीला सगळ्यांनाच राग आलेला असतो. तरीही आपल्याला पाहायला मिळतं की आता नंदिनी आणि पार्थ शांतपणे घेत असतात, पण पार्थचा राग अनावर होतो. पार्थ जे आहे बोटातली अंगठी काढून ठेवतो आणि तिथून जायला निघतो, कारण त्याला राग आलेला असतो. त्याचं असं म्हणणं असतं की काहीही झालं तरीही ही जी अंगठी आहे त्याच्या बोटामध्ये जी घातलेली असते त्या प्रत्येक गोष्टीला काहीतरी अर्थ असतो आणि ते जे आहे ते कशासाठी घडलेलं असतं, कारण जेव्हा ती अंगठी घालायची होती तेव्हा त्याला जावं लागलेलं होतं आणि त्याला जेव्हा जावं लागलेलं होतं तेव्हा त्याच्या हाताला लागलेलं होतं, तर नंदिनी त्याची वाट बघत थांबलेली होती आणि ती अंगठी जी आहे दुसऱ्या बोटात तिनं घातलेली होती, कारण ज्या बोटामध्ये अंगठी घालायची होती त्या बोटाला तिच्या लागलेलं होतं.
तरीही नंदिनीने या सर्व गोष्टी केलेल्या असतात. आणि त्याचबरोबर इकडे पाहायला मिळतं की पार्थने अंगठी ठेवलेली आहे, त्याला वाईट वाटलेलं आहे आणि तो तिथून आता निघून जातो. इथे सगळेजण पाहत आहेत, कारण काहीही झालं तरीही नंदिनी आणि जी पार्थ यांच्या बाबतीत खरंच खूप वाईट घडलेलं असतं. सगळ्यांना राग आलेला असतो, पण आता प्रत्येक वेळेस वसुंधराला किती बोलायचं, कारण प्रत्येक वेळेस मानिनी पण बोलतच असते, पण ह्या वसुंधराचं जर बोलणंच सुधारत नसेल तर काय करणार ते दोघं तरी. हिच्या तोंडाला जरा पण आळा नसतो, कारण हिचं तोंड फक्त चालतच सुटलेलं असतं. हिला फक्त एवढंच माहिती असतं की काही झालं तरी आपण मात्र लोकांना डागत राहायचं, लोकांशी चुकीच्या पद्धतीनं वागायचं, एवढंच तिला जमत असतं. आणि रम्या म्हणत असते की आई काय चाललंय गं, किती बोलतेस तू हे सगळं. आणि मग आता पार्थकडे कोणताही ऑप्शन नसतो. पार्थ मात्र रागाने तिथून निघून जायला निघतो. तेव्हा पार्थला खरंच वाईट वाटलेलं असतं, कारण ती अंगठी त्याच्या बोटामध्ये कशा पद्धतीनं घातलेली होती. त्याचं आणि जीवात त्याचं आणि नंदिनीचं नातं जे आहे ते खुलत चाललेलं होतं. त्यावेळेस हा संसार सुरू झालेला होता आणि आज हे सगळं आता घडलेलं असतं. त्यामुळं नंदिनी आणि पार्थ हे दुखावलेले असतात. तेव्हा रम्या मात्र पाहतच असते आणि वसुंधरा म्हणत असते, कसं आहे माहिती आहे का, मी जे काय बोलते त्याचं तुम्हाला सगळ्यांना वाईट वाटतं, पण जरा माझ्या बाजूने पण तुम्ही विचार करत जावा. मी कशासाठी हे सगळं बोलत आहे, त्यासाठी पण काहीतरी गोष्टी आहेत ना, म्हणूनच हे सगळं मी बोलत असते आणि माझ्या बोलण्यालाही तेवढाच अर्थ आहे ना, हे तिचं बोलणं चाललेलं असतं. तेव्हा मात्र जीवा सगळेजण पाहत आहेत. मग मानिनी आणि विक्रम नंदिनीला म्हणतात की नंदिनी ये बस इथं तू बरं. आणि मग तिला जेवायला बसवतात आणि तिला म्हणत असतात की घे गं तिथलं ताट. असं म्हणत ते ताट जे आहे ते आता घ्यायला सांगितलं जातं ते रम्याला. त्याचबरोबर वसुंधराला मानिनी म्हणते ते थालीपीठाचं द्या बरं इकडं. असं म्हणत आता मानिनी स्वतःहूनच वाढायला सुरुवात करते आणि म्हणत असते की काहीही झालं तरीही आत्ता ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या सुरळीतपणे झाल्या पाहिजेत, असं म्हणत आता ती वाढत असते. त्यासोबतच या सर्व गोष्टी जेव्हा चालू असतात तेव्हा मात्र वाईट वाटलेलं असतं ते नंदिनीला. तिच्या बाबतीत जे घडलेलं असतं ते पूर्णपणे चुकीचंच असतं, परंतु या सगळ्यातून मार्ग काढत पुढे जायचं असतं. मग पार्थ आता बोलत असतो तेव्हा मानिनी म्हणते की नंदिनी तू आजपासून कामावर जॉईन होणार आहेस ना? तेव्हा नंदिनी म्हणते की हो, मी आनंद निवास जॉईन करण्याचा विचार करत आहे. तेव्हा मानिनी म्हणते जीवा तू ना नंदिनीला ड्रॉप करा तिथे. तेव्हा जीवा म्हणतो की हो, तुझं आवरून झालं की मला सांग, मी तुला सोडायला येतोय, असं जीवाचं म्हणणं असतं. आणि त्यासोबतच जीवाने स्पष्ट सांगितलेलं असतं. इकडे पार्थ मात्र रूममध्ये आलेला असतो, त्याची खूप चिडचिड होत असते, त्याला त्रास होत असतो. तो म्हणत असतो काय चाललंय हे, प्रत्येक वेळेस बोलतच राहायचं बोलतच राहायचं, माणसांच्या मनाचा विचार करायचा नाही आणि जराही ऐकून घ्यायचं नाही, प्रत्येक वेळेस वाटेल तसं वागत राहायचं आहे, प्रत्येक वेळेस बोलत राहायचं आहे आणि आपण मात्र यांची मनमानी सहन करायची आहे. ही गोष्ट मात्र मला अजिबात आवडत नाही, हे पार्थचं बोलणं चाललेलं असतं. आणि काव्या मात्र आता चिडलेल्या पार्थला पाहून म्हणत असते की काही झालं तरीही पार्थ कसं आहे माहिती आहे का, आत्ता तुम्ही जे चिडलेला आहात त्याच्यावरून तिनं फक्त एवढ्याच गोष्टी सुरू करते की उलटं काउंटडाऊन करायचं. जेव्हा पार्थने तिला सांगितलेलं असतं म्हणून ती बोलत असते 10, 9, 8, 7 हे पार्थच्याही लक्षात आलेलं असतं आणि पार्थनेच तिला हा उपाय दिलेला असतो, म्हणूनच तिने हा उपाय वापरलेला असतो आणि आता ती बोलत असते. त्यासोबतच पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र इकडे हे सगळेजण बोलत असतात आणि मग जेव्हा पार्थ चिडलेला असतो तेव्हा काव्या अशा पद्धतीनं बोलत असते. काव्याचं असं म्हणणं असतं की काहीही झालं तरीही आत्ता हे सगळं शांत होणं गरजेचं आहे. पार्थच्या लक्षात आलेलं असतं, त्यानंच सांगितलेला उपाय काव्याने त्याला परत सांगितलेला असतो. आणि आता उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की काव्याची एक मैत्रीण आलेली आहे आणि नंदिनी तिला भेटते आणि हाय जीविका असं म्हणते, तेव्हा ती म्हणते जीविका नाही आहे, मी अनिशा आहे असं ती सांगते. तेव्हा घरातले सगळेजणच आलेले असतात, जीवाही आलेला असतो आणि ती म्हणत असते की खरंच मला ना भारी वाटत आहे असं ती सांगत असते. तेव्हा मात्र तिच्या बोलण्यातून हे गोष्टी स्पष्ट होत असतात की जीवाच्या बाबतीत जे काही घडलेलं आहे त्यावरून ती म्हणत असते की खरंच जीवाना आज तू जो निर्णय घेतलेला आहे तो भारी आहे आणि आज हे तुझ्यामुळे शक्य झालेलं आहे. हे सगळं बोलणं चालू झालेलं असतं. आणि त्याचवेळी नंदिनी म्हणत असते पण तेव्हा ती म्हणते जीवा ही फुलं मी तुझ्यासाठी नाहीत आणलेली, हा काव्यासाठी आणलेली आहे. तुला माहिती आहे ना काव्याला फुलं किती आवडतात, म्हणून मी काव्यासाठी स्पेशली ही फुलं घेऊन आलेली आहे. सगळेजण पाहतच राहतात की हे सगळं काव्याला कसं माहिती असेल, काव्याच्या बाबतीतलं जीवाला कसं माहिती असेल, हे सगळं बोलणं चाललेलं असतं. त्यासोबतच इकडे आपल्याला पाहायला मिळतं की जेव्हा या सर्व गोष्टी घडत असतात तेव्हा मात्र जीवा पाहतच असतो आणि ते स्पष्टपणे आता अनिशा सांगत असते की नक्की काय काय घडत आहे, काय काय कशा पद्धतीने घडत आहे. आणि नंदिनीला हे सत्य कळत असतं. नंदिनीला कळलेलं असतं की काहीही झालं तरीही आत्ता आपल्याला या बाबतीत आता निर्णय घ्यावा लागणार आहे. जीवा अनिशाला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो पण अनिशा मात्र शांत होत नसते. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर चॅनलशी कनेक्टेड राहा. Thank you.